नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहता तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण तळेगाव station, Indrayani colony, lane number चार या ठिकाणी असणाऱ्या सप्तशृंगी मंदिरात आहोत. लवकरच नवरात्र येतोय, परंतु नवरात्र म्हटलं तर महिलांसाठी आनंदाचा एक खेळ म्हणजे दांडिया गरबा. आणि ह्याच दांडिया प्रशिक्षण हे या ठिकाणी एक कार्यशाळेचं आयोजन आहे. नक्की कोणी केलं आयोजन आणि नक्की महिलांचे प्रतिक्रिया काय आहे, हे सुद्धा आपण त्यांच्याकडे जाणून घेणार आहोत. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
अ, आज या ठिकाणी काही महिला वर्ग आहेत आणि दांडियाचं प्रशिक्षण या ठिकाणी चालू आहे, म्हणजे एक कार्यशाळा आहे. तर नक्की आयोजक कोण आहेत आणि नक्की काय संकल्पना आहे, काय काय माहिती द्याल? पहिले आपली ओळख सांगावी.
अ, आम ठीक आहे. अ, मी स- सौ ज्योती भरत राजिवडे, Inner Wheel club of Maval शक्तीची प्रेसिडेंट.
बरं.
तसेच माझं ई सी टीम आहे, आयसो वगैरे आहेत. आमचं इनरव्हील क्लब ऑफ मावळ शक्तीकडून आम्ही एक फर्स्ट टाइम कार्यशाळा घेत आहोत, जिथे आम्ही दांडियाचे गरबा, दांडिया ह्या दोन्ही अ, आता नवरात्र आले, ह्या नवरात्रीच्या उपक्रमासाठी आम्ही हे दो कार्यशाळा घेत आहोत. आमच्या कार्यशाळेमध्ये इथल्याच आजूबाजूच्या एक वराळे वगैरे इथून पण महिला आलेल्या आहेत. आणि हा आमचा फ पहिला उपक्रम आहे इनरव्हील क्लब मावळ शक्तीकडून, जो आता सक्सेसफुल झाला हा आम्ही पूर्णपणे सांगू शकते. ह्या इथून पुढे आम्ही असेच खूप का अजून प्रोग्राम घेऊ, अजून प्रोजेक्ट घेऊ, एवढंच बोलेल.
बरं, तर ह्या ठिकाणी जी कार्यशाळा चालू आहे साधारण किती वेळ आहे, म्हणजे केव्हापासून चालू आहे आणि किती वाजेपर्यंत चालणार आहे, काय सांगाल?
आमची कार्यशाळा बारा ते चारपर्यंत आहे. दुपार मधला एक अ, आमचा डिनर टाईम म्हणजे लंच टाईम होणार आहे. लंच टाईम झाल्यानंतर परत चालू होणार आहे. आणि आम्ही अ, गरबाचे आत्ताचे जे न्यूज चाललेले आहेत ते पण ते पण घेणार आहोत. त्याचे पण स्टेप्स आमच्या कार्यशाळेमधून घेत आहोत. आणि आम्ही अ, ह्याच अ, कार्यशाळेला आधारून कोजागिरीच्या टायमिंग दिवशी आम्ही मोठा उपक मोठा कार्यक्रम करणार आहोत, ज्या कार्यक्रमामध्ये आत्ता ज्या कार्यशाळेमध्ये सहभागी झालेले आहेत त्यांना फ्री पासेस, त्यांच्याशिवाय त्यांना एक गिफ्ट देणार आहोत. आम्ही त्या कार्यक्रमाला एक सिने अभिनेत्री पण बोलवणार आहोत. तिथे त्या दिवशी आमचा खूप छान असा मोठा प्रोजेक्ट कार्यक्रम होणार आहे. तर मी सगळ्यांना विनंती करेल तुमच्याद्वारे की तुम्ही त्या कोजागिरीच्या पौर्णिमेला पण तुम्ही सर्वांनी सहभागी व्हा आणि आमच्या ह्या इनरव्हील क्लबला शुभेच्छा द्या, एवढंच बोलेल.
ओके. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
अ, आपली ओळख सांगावी.
मी रेश्मा दळवी वरपे.
बरं, आता आज या ठिकाणी जे महिला वर्ग आहेत त्यांना आपण दांडिया एक प्रशिक्षण देत आहात, यासाठी एक कार्यशाळा आयोजित आहे, तर नक्की काय काय माहिती द्याल आपण, काय सांगाल?
अम, सगळ्यात पहिल्यांदा मी सांगाल की मी इनरव्हील क्लब ऑफ मावळ मा- शक्ती याची मी I S O आहे.
बरं.
या निमित्ताने आम्ही अ, एक छोटासा गरबा कार्यशाळा घेतलेली आहे.
बरं.
त्या कार्यशाळेमध्ये आम्ही बेसिक टू ॲडव्हान्स असं लेडीजला, ज्या मा आपल्या अ, आंतर मावळच्या पण आहेत लेडीज, त्यांना आपण श प्रशिक्षण देण्याचं काम करत आहोत. यामध्ये अ, प्रत्यक्षात बघायला गेलं की बाहेर खूप फीज आकारली जाते, पण आपल्याही महिलांना खूप इच्छुक असतात की आम्हालाही बेसिक स्टेप आणि ॲडव्हान्स स्टेप घ्या शिकायला यावं यायला पाहिजे. लाईव्ह जरी क्लास घेतले तरी पण, ऑनलाईन लाईव्ह केले तरी पण खूप चार्जेस आकारले जाते, पण आपण खूप कमी आक फीस घेऊन आपण या महिलांना कार्यशाळेमध्ये आपण हे सहभागी करून घेतलेलं आहे. आणि मी माझ्याकडनं शंभर टक्के लेडीजला बेसिक टू ॲडव्हान्स असे स्टेप शिकवत आहे आणि अ, सगळ्यांचे चेहरे बघून कळत आहे की हॅप्पी आहेत त्या सगळ्याजणी.
आणि माझी
बरं, मी असं ऐकलेलं आहे की आपण डान्सचे क्लाससुद्धा घेता, तर त्याच्याबद्दल काय सांगाल?
हो, माझी स्वतःची अकॅडमी आहे. माझी स्वतःची अकॅडमी आहे, नटराज डान्स अकॅडमी. मी तळेगावात घेते आणि मी जय वकील स्कूल या शाळेमध्ये ॲज अ डान्स टीचर म्हणून काम पण करते, जी शाळा दिव्यांग स मुलांसाठी आहे.
Okay.
One two three go. One two three four. One two three change. One two three four. One two three four. One two three four. One two three change. One two three four five six seven change. पहिली step. One two three four five six seven eight. One two three four five six seven change. One two three four five six seven eight. One two three four five six seven change. One two three four. Right left right left right left right left. One two three four five six seven eight. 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 Stop.